नमस्कार.
नमस्कार,
हां, तुमचं नाव गाव सांगा.
मी महादेव ज्ञानदेव मगदूम, राहणार सुळगाव, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.
हां, बरोबर. आता हे जे सोयाबीन जे आपण आता हार्वेस्टिंग केलेलं आहे, बरोबर, तर या सोयाबीनला तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हो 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 घेतलेलं आहे की.
तर हे उन्हाळी सोयाबीन आहे.
हो, उन्हाळी सोयाबीन
याच्या अगोदर पण आपण एक महिन्याच्या पूर्वी आपण शूटिंग केलं होतं आणि त्या शूटिंगमध्ये सुद्धा सोयाबीन चांगलं दिसत होतं, बरोबर.
केलेलं होतं, हो, केलं होतं. चांगलं होतं. हो हो.
तर मला सांगा की हे उन्हाळी सोयाबीन तुम्ही पहिल्यांदा केलं आहे का कायम करताय?
नाही, कायम करतोय. पावसा उन्हाळा पावसाळा कायम करतोय सोयाबीन.
अच्छा, तर काय बदल झाला तुम्हाला जरा आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
होय, भरपूर बदल झाला आहे. हो, उन्हाळी पावसाळी असं आठ ते नऊ क्विंटल उत्पादन निघते एकरी काढत होतो. आता मला उन्हाळीच बारा ते तेरा क्विंटल उत्पादन मिळाले केरनचं टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे.
अच्छा, बरं. अजून अजून काय बदल झाला बरं?
मग भरपूर म्हणजे गेल्या वर्षी पण मी उन्हाळी केलं होतो सोयाबीन, कारण एवढं उत्पादन काय मिळालं नाही.
हं. हं.
कीड किंवा जी सोयाबीनची साईज एकदम लहान होती.
हां.
आता यावेळी कीड काय नाही, सोयाबीनची साईज पण वाढली, आज चकाकी पण आहे, चांगला आहे.
हां. हां. अच्छा, बरोबर.
आणि मातीत पण बदल झालेला आहे.
बरं बरं, तुम्ही आता कायम करता सोयाबीन, बरोबर?
हो, कायम करतोय.
तर उन्हाळी सोयाबीन हे सोयाबीन तुम्हाला तुम्ही म्हणता की पावसाळीपेक्षा चांगलं झालेलं आहे, असंच आहे ना?
हो, चांगलं झालेलं. हो हो पावसाळी माझं नऊ आठ ते नऊ क्विंटल एकरी उत्पादन निघते.
हां,
मी आता उन्हाळ्याला बारा ते तेरा क्विंटल हे केरनचं टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे निघाले मग.
बरोबर. आता आजूबाजू आजूबाजूला बरीच शेतकरी आहेत किंवा तुम्हाला काही विचारत होते का काय?
आणि माळाला
हो, विचारत होते, बघत होते.
हां,
मग के म्हणजे सोयाबीनचा प्लॉट चांगला आला आहे. म्हणजे पावसाळी असं यायचं नाही, असं उन्हाळी आला आहे.
बरोबर.
एवढा उंचीचा प्लॉट आणि शेंगा वेंगा म्हणजे चांगल्या झाले आहे, समाधानी आहे.
बरं, तुम्ही समाधानी आहात ना? बरं, इतर शेतकऱ्याला तुमचा सल्ला काय असेल बरं आता?
नाही, तिने केरनचं हे टेक्नॉलॉजी वापरावी आणि हम शंभर टक्के ते उत्पादन वाढणार.
हं, हं. बरोबर, ओके.
मी कांद्याला पण त्याचं आळवणी घेतली.
बरं.
कांदे मी एक तीन सरी लावले, ते तीन पोती कांदे झाले.
हां,
जवळजवळ असं मोठ्या साईजचा कांदा तयार झाला.
अरे वा. बरं, कांद्यामध्ये पण तुम्हाला रिझल्ट चांगला आला.
हो हो, रिझल्ट आहे, रिझल्ट आहे.
बरोबर बरोबर.
कांद्याला आहे, उसाला पण मी आळवणी फवारणी घेतल्या, फुटवे पण आहे, भरपूर आहे.
बरं, उसालाही आहे आता. होय, आता ब्रदर तुमच्या भावांचंच आता शूटिंग केलं आपण, आहे आहे तर समोर मध्ये शेजारीने आता कप्पजन केलं आपण,
हा, हो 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 हो
केले
खूप बदल आहे.
बरं, हो हो, समाधान आहे,
तर समाधानी आहात ना?
समाधानी आहे.
समाधान.
हो.
आणि हे माल काळवाट नव्ह, माड
अच्छा, म्हणजे माड रान आहे.
माळरानातलेला आहे.
अच्छा,
माळ घेतलेले पीक.
पावसाळी का होते त्यावेळी नऊ क्विंटलचं उत्पादन आम्हाला मिळाले.
हां, म्हणजे हलक्याच मध्ये.
मला उन्हाळ्यात.